राती पाऊस पडलेला रातभर पाऊस रिमजिम चालू होती सगळीकडं पाणी पाणी झालं पण भरली का काय माहीत सगळे झाडांना पाणी झालं सुकाय लागलेली हो का असं गेलं तर पाणी पडत झाला चांगला काल पाऊस आणि मग मम्मी काय म्हणती हा मला तर वाटलं तळ भरत पण नाही भरलं लगेच तळ भरत का आज तर कुठं पावसाळा सुरुवात झाली काल तर लगेच तळ भरत का दोन तासात भरलेलं अरे तेव्हा त्याच्या आधी पाऊस होत होताले मूळ पाऊस झाला हे कुठं काल त्याचं पाऊस झाला ना परवा दिसत तो लगेच भरत का तर परताळ्याची आशा केली का तो त्याला बघायची अजून हिर भरले नाही भरल की आता आता हिरला पाणी वाढले

अवघडच होऊन बसले काय करायचं वाटत सगळं असावं पण कुठलं वेळा आता गारक्याच पावायचं आपण करायचं असून द्या चालले भाकरी चाललाय गरम गरम पू कायच नाही पण रात्री बरं रात्री चालू वाजता दूध आणलं का जाऊन लाईट आली का बघे नाही ग तिथलं बटन टाकायचं नाही काय माहिती आपलंच हल्ला असन लाईट हल्ली असं बसवावं लागन आपलंच हल्ली का असून द्या गुड मॉर्निंग सगळ्यांना शुभ सकाळ कामाची गडबड चालली का तर ती कालच पण हाय ती वाळू घालायचं आणि ते हाय वाईज दोन दिवस उद्याचा परवा देता उद्यान परवा नाही काय घरातलं काम आहे त्यामुळे पाऊस किती आला तर नाही काय असं बाय बाय सगळ्यांना बाय सगळ्यांना गुड मॉर्निंग